आज कणसरा मित्रमंडळ बोरगड येथे आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा होतोय. याप्रसंगी मंडळाच्या प्रेरणास्थान महापौर तसेच नगरसेविका रंजना भानसी मॅडम, आमदार राहुल ढिकले, नगरसेवक अरुण पवार, अमित घुगे, नगरसेवक गणेश गीते, अशोक मामा जाधव, अतुल भानसी, ललित भाऊ राऊत तसेच परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते कार्यक्रमाचं पूजन करून आदिवासी क्रांतिकारकांची माहिती देण्यात आली आहे. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम असल्यामुळे सर्वांना उपस्थित राहण्याचं आवाहन कणसरा मित्रमंडळाच्या आयोजकांनी केलंय. भगवान बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवरायांचे पूजन करून कार्यक्रमाची सायंकाळची रूपरेषा देखील सांगण्यात आली आहे. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम होऊन आदिवासी वेशभूषा, सांस्कृतिक गाणे, कलापथक येणार असून नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून शोभा वाढवावी असं देखील आवाहन केलंय. मंडळाचे आयोजक दुर्वादास गायकवाड, शरद जोपळे, विक्रम पाडवी, योगेश अण्णा गावित, सागर पवार, नंदराज भडांगे, अमोल लहारे, पुष्कर गांगोडे, नितीन चव्हाण, रवी पवार, गणेश पवार, गणेश लहारे, बाळा पाडवी, रवी गायकवाड, रमेश धून, मनोज पवार यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुष्कर गांगोडे, नाशिक.